पंढरपुरातील चंद्रभागा नदीनं धारण केलेल्या रौद्र रूपामुळं अनेक घरं पाण्याखाली गेली. त्यामुळे पूरग्रस्त बाधित कुटुंबियांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं गेलं.
पंढरपुरातील चंद्रभागा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली दिसत आहे. चंद्रभागेनं धारण केलेलं हे रौद्ररूप यामुळं अनेक घरं पाण्याखाली गेलेली दिसत आहेत. त्यामुळं पूरग्रस्त बाधित कुटुंबियांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं गेलं आहे. 300 ते 400 कुटुंबीय पूरग्रस्तांना जेवण आणि नाश्त्याची सोय ही श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीकडून चांगल्या प्रकारे करण्यात येत असलेली दिसत आहे. यावेळी मंदिराचे व्यवस्थापक विशाल माने यांनी मंदिरातील कर्मचाऱ्यांना घेऊन तसंच येथील स्थानिक नगरसेवक विक्रम पापरकर यांना घेऊन पूरग्रस्त बाधितांना जेवणाची आणि नाश्त्याची चांगल्या प्रकारे सोय केली. मंदिराचे व्यवस्थापक विशाल माने यांचं कौतुक तसंच स्थानिक नगरसेवक, पूरग्रस्त बाधित कुटुंबीय आणि पंढरपूरचे प्रांत सचिन इथापे यांनी त्यांचं कौतुक केलं.